पुणे शहर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे आता आपल्या सोबत आहेत. धीरजजी, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही इन्कमिंग आपल्या पक्षात होणार आहे, नेमकं कोण यामध्ये आहे की जे इच्छुकांची देखील मोठी गर्दी आपल्या पक्षाकडे आहे, इच्छुकांमध्ये नेमके कोण कोण आहेत?
असं हे आत्ता पुण्यात आपण पाहिलं तर विरोधी पक्षामध्ये सगळ्याच अनेक लोकांची अशी परिस्थिती की त्यांना अनसिक्युअर्ड वाटतंय, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीकडं येण्याचा ओढा आहे, ओघ आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची जी पुण्याची कोर टीम आहे हे सगळे बसून या संदर्भातला निर्णय होईल. शेवटी आम्हाला ज्या ठिकाणी आवश्यकता आहे अशाच ठिकाणी पार्टी विचार करेल किंवा येणाऱ्या प्रत्येकाला पार्टीमध्ये यायला शेवटी कोणालाही बंधनं नाही आहेत, परंतु येणाऱ्या प्रत्येकाला महानगरपालिकेचं तिकीट मिळेलच असंही काही ॲश्युरन्स या निमित्ताने मला असं वाटतं की देता येणार नाही. त्यामुळं काही नावं निश्चित आहेत, ही नावं आत्ता आपल्यासमोर सांगणं थोडं कठीण आहे, परंतु ही सर्व जी येणारी मंडळी आहेत यांच्या नावांवरती चर्चा करून हा निर्णय भारतीय जनता पार्टीचा जो कोर ग्रुप आहे तो करेल.
नावं जरी तुम्ही आता सांगत नसला तरी नेमके हे कुठल्या पक्षातनं तुमच्याकडे येणार आहेत ते तरी स्पष्ट करावं.
नाही, सर्वच पक्षांमधनं आहेत. आता शेवटी असं आहे की भारतीय जनता पार्टीवरती दृढ विश्वास आहे. मोदीजींच्या गेल्या अकरा वर्षाच्या कामांवरती, राज्यातल्या देवेंद्रजींच्या कामावरती राज्यामधलं सरकार काम करतंय आणि पुण्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कामावरती विश्वास असणारा, भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली आवडणारा असा मोठा वर्ग आहे. त्यामुळे शेवटी काय की ज्याला असं वाटतं, उद्या तुम्हाला वाटलं तरी आम्ही तुमचं स्वागत करू. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येकाने यावं, काम करावं आणि शेवटी पार्टी कुणाला संधी द्यायची कुणाला नाही हा निर्णय नंतर होत असतो.
पण मग खास करून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादीतले काही प्रमुख पदाधिकारी तुमच्या संपर्कात आहेत असं बोललं जातंय आणि त्यांचा पक्षप्रवेश येत्या काही दिवसांमध्ये पार पडणार आहे हे देखील बोललं जातंय.
नाही, सर्वच पक्षांमध्ये शेवटी काही प्रमाणामध्ये सर्वच पक्षांमधनं मंडळी इच्छुक आहेत किंवा अशा संदर्भात विचारणा केली जाते. त्यामुळं ह्या नावांवरती मी आपल्याला म्हणलं तसं पुढच्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीची कोर टीम बसेल आणि चर्चा करून अंतिम निर्णय करण्यात येईल.
साधारणतः कधीपर्यंत हे पक्षप्रवेश पार पडतील काही?
साधारण एक सात तारखेनंतर याच्यावरती निर्णय होईल.
दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहेत आणि या संदर्भातच sharad Pawar गटाचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांत जगताप यांचं म्हणणं की जर असा कुठला निर्णय झाला तर मी बाहेर पडेल किंवा संन्यास देखील घेईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांचं आहे. तुम्ही या सगळ्या घडामोडीकडे किंवा त्यांच्या या वक्तव्याकडे कसं पाहताय?
त्यांनी संन्यास घेण्याची भूमिका घेतली असेल तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. भारतीय जनता पार्टी पुण्यातल्या प्रत्येक प्रभागामध्ये लढण्यासाठी सज्ज आहे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार आज मितीला आमच्याकडे नावं आहेत. त्यामुळे शेवटी ज्या ज्या पक्षांचा निर्णय तो काय करायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आज असं म्हणतात की हे दोघं एकत्र येतील, परवा अजून वेगळ्या चर्चा होतात, त्यामुळे ह्या चर्चा चर्चाच असतात. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी, आर पी आय हे सगळे आम्ही महायुतीत गठबंधन आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्या त्या पातळीवरती, स्थानिक पातळीवरती निर्णय करा असं म्हणलेलं आहे. त्यामुळे हे निर्णय आजही आमच्याकडे असा कुठला महायुतीतल्या घटक पक्षांकडनं प्रस्ताव आलेला नाहीये आणि आला प्रस्ताव तर आम्ही बसू, त्याच्यावरती चर्चा करू. पण भारतीय जनता पार्टीचे मागच्या दोन हजार सतराला आमचे सत्त्याण्णव नगरसेवक होते, पाच नगरसेवक आमच्याकडं शिवसेनेतनं ज्यांनी प्रवेश केला असे आहेत. पंधरा ते वीस जागा आम्ही मागच्या दोन हजार सतराला खूप कमी फरकाने पराभूत झालो अशा आहेत. त्यामुळे असं जवळजवळ एकशे पंचवीस जागा जिथं भाजपा निवडून येऊ शकतो अशा आम्ही लोकेट केल्यात आणि त्या जागांवरती आमचा उमेदवार शंभर टक्के विजयी होईल.
नाही, पण मग तुम्ही जसं म्हटलं की जगतापांना तुम्ही शुभेच्छा देतात, तुम्ही पक्षाकडनं तशी काही ऑफर देता की ज्या पद्धतीने नाराज असल्याचं त्यांच्या पक्षात ते असल्याचं बोललं जात आहे किंवा या सगळ्या निर्णयावरती त्यांची कुठेतरी घुसमट होताना दिसते या सगळ्या त्यांच्या पक्षामध्ये?
नाही नाही ऑफर आम्ही देण्याचं कारण नाहीये, ही काय कुठली स्कीम नाहीये की आम्ही ऑफर दिली तुम्ही या. शेवटी समोरून जर विचारणा झाली तर आम्ही त्या नावांवरती विचार करू असं मी म्हणलंय. आणि येणारे सरसकट काय आले घेतले तिकडे दिलं असं कधीच होणार नाही भारतीय जनता पार्टी. असे काही प्रस्ताव आले तर आम्ही चर्चा करू आणि चर्चेअंती निर्णय करू.
भाजप काय स्वबळाचीच तयारी असणार आहे, महायुती म्हणून इतर जे दोन घटक पक्ष आहेत त्यांना सोबत घेणार की स्वबळावरतीच या संपूर्ण निवडणुकीला सामोरं जाणार?
नाही, आज मितीला आम्ही एकत्रच आहोत, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच आहे. पण जागांच्या संदर्भात मी आपल्याला म्हणलं तसं एकशे पंचवीस जागा या भारतीय जनता पार्टीला निवडून आणण्यासाठी आज आम्हाला तिथं कॅन्डिडेट आमचा दिसतोय की हा निवडून येईल, त्यामुळे ह्या एकशे पंचवीस जागा आम्ही निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा. अर्थात महायुतीचा निर्णय जर प्रदेश भारतीय जनता पार्टीने आम्हाला सांगितलं, काही सूचना केल्या पक्षाच्या वरिष्ठांनी, तर आम्ही त्याच्यावरती विचार करू.
तुम्ही एकशे पंचवीस जागांवरती ठाम आहात.
नक्की आमच्या शंभर टक्के एकशे पंचवीस जागा निवडून येतील आज अशी स्थिती आहे आणि उमेदवार सुद्धा आमच्या डोळ्यासमोर आहेत.
तर धीरज घाटे होते ते या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपची तयारी पूर्णपणे झालेली आहे. एकशे पंचवीस जागांवरती आम्ही निवडणूक लढवणार असं देखील ठाम विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन चरणसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.